हॅलो, नमस्कार. Ujwala Kitchen कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, आपण आज पोह्यांचे कटलेट बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे कोथिंबीर, 2 उकडलेले बटाटे, एक कांदा बारीक चिरलेला, एक सिमला मिरची आणि हे एक मोठी वाटी पोहे, हे तांदळाचं पीठ. आता मी तांदूळ ना जरा धुवून घेते. 2 पाण्याने तांदूळ धुवायचे. हे पहा, मी तांदूळ 2 पाण्याने धुवून घेतले आहेत. 2 मिनिट ते तसेच राहू द्यायचे. तोपर्यंत आपण कढई गरम, तेल गरम करण्यासाठी ठेवू. कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्यात आपण आता तेल घालून घेऊया. हे बघा, तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तोपर्यंत आपण हे भिजलेले पोहे आहेत ना, पोहे आहेत, त्यामध्ये कांदा घालून घेऊया. हे बघा, सिमला मिरची घालू, कांदा घालू, कोथिंबीर घालूया. त्यात चाट मसाला घालायचा आहे थोडासा. त्यात लाल तिखट घालून घेऊया. तुमच्या चवीनुसार लाल तिखट घाला. हळद घालू, चवीनुसार मीठ घालायचे. बटाटा टाकूया कुस्करून. हे सर्व एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण याचे कटलेट बनवून घेऊ. हे बघा, एकदम व्यवस्थित झालेला आहे. हे बघा गोळा. आता याचे कटलेट बनवून घेऊ. तुम्हाला वाटेल तो आकार देऊ शकता तुम्ही, गोल, अंडाकृती. हे बघा, मी आता बनवून घेते.
हे बघा, हे अशा आकाराचे मी आता सर्व असेच बनवून घेते आहे.
हे बघा, आपले सगळे कटलेट बनवून झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. मध्यम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता आपण हे कटलेट आहे ना तांदळाच्या पिठामध्ये असं घोळवून घ्यायचंय आणि तळून घ्यायचं. हे बघा, मी सोडते तेलात. तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. टाकल्या टाकल्या लगेच हलवायचे नाही, एखादा मिनिटभर ठेवायचे. हे बघा, आता उलटो आपण. हे बघा, आपले झाले का बघूया आपण. हे बघा, किती छान कलर आलेला आहे.
वास पण असा मस्त सुगंध सुटलेला आहे. खूप टेस्टी लागतात हे. हे बघा किती छान झाले. काढून घेते मी आता. काढून घेतले आपण. आता दुसरे राहिले तळून घेऊया. दोन आकाराचे केले मी. तर हे मी तळून घेते. हे बघा आपले झालेले आहे. किती छान कलर आला. आता सगळे आपले कटलेट तळून झालेले आहेत. आपण काढून घेऊया आता. हे बघा आपले कटलेट तयार. वरून खरपूस आणि आतून मऊ, वरून खरपूस असे झालेले आहे. कटलेट तयार.